नमस्कार मी नाना हैरे आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो बघूया आजची महत्वाची बातमी साकोरा येथील आठवडे बाजाराला दहा वर्ष पूर्ण आठवडे बाजारात केक कापून केलं दहावा वर्धापन दिन साजरा नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील साकोरा ग्रामपंचायत आवारातील आठवडे बाजाराला आज दहा वर्ष पूर्ण झाल्याने या आठवडे बाजारात केक कापून दहावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला गेल्या दोन हजार पंधरामध्ये सरपंच वैशाली झोडगे उपसरपंच अतुल पाटील यांच्या संकल्पनेतून हा आठवडे बाजार सुरू करण्यात आला होता आज योगायोग असा की गेल्या दोन नोव्हेंबर दोन हजार पंधरा रविवार रोजी हा आठवडे बाजार सुरू केला आणि आज दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी दहा वर्ष पूर्ण झाल्याने सरपंच अतुल पाटील यांच्या माध्यमातून भाजीपाला विक्रेत्यांना चहापाणी करत केक कापत दहावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला सरपंच अतुल बोरसे पाटील यांनी भाजी विक्रेत्यांचे आभार मानत अविरतपणे आठवडे बाजार सुरू ठेवत शुभेच्छा दिल्या आवाज ये न्यूज मराठी नांदगाव नाशिक दो पंधरा दोन नोव्हेंबर त्या रोजी माग मागच्या पंचावासिला मी सरपंच होतो आणि वशायली काही झोडगे सरपंच होत्या त्यावेळेस आमच्या मनामध्ये एक संकल्पना आली की आपलं गाव खूप मोठ्या लोकवस्तीचं गाव आहे आणि आपल्या गावामध्ये महिला वर्गांना खूप मोठं हे करावं लागतं त्यासाठी आपल्याला आठवडे बाजाराची गरज आहे ती गरज लक्ष लक्षात घेता दोन नोव्हेंबर दोन हजार पंधरा साली आम्ही आठवडे बाजार चालू करायचा निर्णय घेतला आणि मला आनंद आहे की दहा वर्षानंतरसुद्धा आठवडे बाजार हा चांगल्या रेजिस्ट्रेशन पूर्ण चालू आहे आणि आताच तो पुढे चालू आहे साखरांचे अभिनंदन करतो धन्यवाद देतो आभार मानतो त्यांनी हा बाजार अविरत चालू ठेवला आणि पुढे चालू ठेवतील की ज्येष्ठ नागरिक साखर अतुल पाटील उपसरपंच असताना त्या काळामध्ये त्यांनी स त्यांच्या मनात एक संकल्पना आणला तर आपण आपल्याजवळ नांदगाव शहरापासून पाच किलोमीटर असताना तर आपल्या महिलांना आपल्या नोकर वर्गाला त्यांच्या महिलांना आणि सगळ्या गावकऱ्यांना गुरुवारचा दिवसच हा बाजाराला नांदगाव येथे गावाला इतर दिवशी बाजारपेठ जाता येतो परंतु त्यांना त्या सर्फण येत या गावचं बा आपण रविवार हा दिवस आपल्या गावात आठवडे बाजार वाढवा अशी सर्वांनी सकाल्पना केल्यानंतर आज आजपर्यंत आज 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 या गावामध्ये ही स कल्पना टिकून आहे आता एवढ्या दिवसानंतरसुद्धा ही व्यक्ती म्हणजे अतुल पाटील परत या गावचे सरपंच झाले आणि त्यांनी आज हा तुमच्या पुढे मुलाखत देऊन आणि दहा वर्षाचं त्यांनी हा एक पांडा जो मांडलेला आहे असाच सर्वांचे खळी मिळेने हा एवढा मोठा बाजार असाच चालू व्हावा अशी ईश्वर त्यांनी प्रार्थना करतो रामकृष्ण